हो नमस्ते यूट्यूब फॅमिली. हे पहा, आत्ता आपल्याला भेटलेला आहे छोटा शेतकरी, पण आपण तो फार मोठा आहे बरं का, <laughs> फार मोठा शेतकरी आहे. बघा म्हणजे मैत्रिणींनो, की आपण म्हणतो की नाही का एक लहान मुलांना, पण असं काही नाही आहे, ते सांगायला शिकवायला लागत नाही, ते रक्तातच आहे आमच्या. त्याच्यामुळे बघा मस्त की इकडं त्या सगळं आहे आणि त्याच्या आजूबाजूला आहे मस्त की शेळ्या जनावरं सगळं आहे. आणि इथं आहे पोऱ्याचं पैशाचं झाड. तर फॅमिली आता पैशाचं झाड म्हणाल ना तर खरंच पैशाचं झाड आहे ते, पण आता तू बोलत नाही, तू लाजलाय बरं का, नाहीतर हे त्यांच्या नोटा आहेत, नोटा, हो की नाही रे? अजून काही तो नोटा घेत नाही. तर हे आहे हिरड्याचं झाड आणि मस्तपैकी हिरडे आता उन्हाळ्यात नाही का आत्ता काढलेले आहेत हिरडे. आणि पोरगा बघा ना, म्हणजे का काय म्हणूया आपण की शेतकऱ्याच्या लेकराला कसं माशाला पोहायला सांगावं लागत नाही, तसा तो प्रकार आहे आमचा. आणि मस्तपैकी गडी कामाला लागलेला आहे. फावडं बघा अगदी त्याच्या जोगतं आणलंय पप्पांनी. हा कोणाचं आहे? पप्पाचं आहे का तुझं आहे? हा त्याचे. अजून काय काय? कुदळी कुठे दाखव मला, लांब आहे का?